तर कसं आहे माहिती आहे का, काही ताईंचं म्हणणं असतंय किंवा दादांचं पण म्हणणं असतंय की नेताजी खूप किरकिर करतो, कधी बघावं तेव्हा बायकोच्या मागं लागतो, लेकरांना आईच्या विरुद्ध भडकवतो की आईला उलटं बोल सुलटं बोलायला लावतो. आणि म्हणजे असं वाटतं की मी खोटंच बोलतो प्रत्येक काही गोष्टी, पर काही असं नसतं, जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. तुम्हाला वाटतं तिचं बोलण्यावरून की ती असं शांतपणे बोलती ना जरासं, मग ते तुम्हाला काय वाटतं की नाही मीच चुकीचं असेल, मीच किरकिर करत असेल, मीच काहीतरी बोलत असेल. <clears throat> तर कसं आहे माहिती आहे का, तिचं कसं आहे की बाबा समजा आपल्याकडं 10 रुपये आलेत तर ते 10च्या 10 कधी खर्च करायचे आणि कसं खर्च करायचं ते नियोजन असतं. आणि माझं असं नियोजन असतं की बाबा समजा आपल्याकडं 10 रुपये आहे, त्यातला 8 रुपये का आपल्या घराच्या खर्चासाठी जाईना, म्हणजे वायपट न जाता योग्य त्या ठिकाणी, जसं की काय आपल्याला ज्या आवश्यक वस्तू आहेत त्यांच्यासाठी 8 रुपये गेले तरी चालेल, पण 2 रुपये आपल्या जवळ ठेवावा, म्हणजे कसं की काय आपल्याला अडीअडचणी आल्या तर त्याला तो उपयोगी येईल असं. तर त्या दिवशी आम्हाला काही थोडेफार पैसे कामाचे भेटलेले होते, त्यातूनच मी गॅस भरून आणला, बाजार केला, शेताचा विमा भरायचा होता. खरं तर त्यांनी पहिले 2,000 दिले, ते नंतर आणखीन हजार हजार दिलं होतं आम्हाला. तर त्यामुळं परत ते शक्य झालं मला बाजार वगैरे पण करायचं. पण तिचं मत असं होतं की डिश आपला म्हणजे आणलेला जो गॅरंटेड आहे 6 महिन्याचा, तर त्याचा कालावधी आत्ता तर आणला आहे, तर तो तुम्ही जावा आणि बदलून आणा. तर आत्ता हा टायमिंग होता त्या दिवशीचा, म्हणजे 5-5:30चा टायमिंग. त्यावेळेस ती मला म्हणत होती आणि मी म्हणून चिडलो होतो. तर त्याच वेळेस नव्हे तर प्रत्येक वेळेस असं काही बोलून जाते ती की समोरच्याला राग यावा. आणि माझं असं आहे, मी खऱ्यासाठी जीव देईल, पण खोटं बोललं मला येतं आहे राग. आता तुम्हाला वाटतं मोप माझं म्हणजे बोलणं म्हणजे कसं की मी फड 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 बोलतो ना, तर तुम्हाला वाटतं की मी तिच्या मागं किरकिर करतो किंवा मी तिला त्रास देतो आहे, पण असं काही नाही. आणि पोरांचा राहिला विषय, पोरं अजून लहान आहे. आर्यन तुम्हाला सांगतो मी, आर्यन आहेच किती वर्षाचा, 18, 8 वर्षाचा, म्हणजे 7 वर्ष त्याला पूर्ण आहेत. 7 वर्षाचं लेकरू आहे, त्याला काय बोलतंय ते काय मी काय त्याला शिकून बोलायला लावत नाही. तो आपला जरा हाय चंचल बारका आहे, बोलून टाकतो, बोलतं आता लेकरू आहे, बोलतं चुकतं मागतं. लेकरू आमचं काय तुमचं काय सगळ्यांचं समानच असतं. कुणी बाद वळण लेकरांना कधीच लावत नसतं. तुम्ही जर तुमच्या वळण लेकरांना असं वळण लावत असाल, चला आईला शिव्या दे, आईला मार, तर मी पण ते मान्य करतो की मी पण तसं शिकवतो लेकरांना की आईला उलटं बोल, आईला शिवी देऊन बोल, असं मी पण शिकवतो मग लेकरांना. माझे लेकरं एवढे लहान असून ते समजदार आहेत. आता आम्ही इथं कामाला येतो आहे तर त्या घरच्या पूर्ण जबाबदाऱ्या पार करतात. जसं की ते पाईप वगैरे बोर वगैरे चालू करून, एक भाऊ बोर चालू करतो, एक भाऊ पाईप वगैरे धरून सगळं पाणी भरून घेतो. आमचे कपडे वगैरे धुवून वाळू टाकलेले ते कपडे उचलतो. आणखीन म्हटलं तर घरातली साफसफाई करतात. कधी कधी आम्हाला उशीर जर होत असेल, आम्ही फोन केला उशीर होतो, तर भात शिजवून ठेवतात.
भात भाजी करून ठेवतात. आज मला काही व्हिडिओ या विषयावरती बनवायचा होता, पण चार लोकात मला हा व्हिडिओ बनवायचा नव्हता. मग सुट्टीच्या टायमिंगमध्ये गाडी तिकडं रस्त्यास आड होती, म्हणून मी इकडं येऊन असा कोपऱ्यात बसून व्हिडिओ काढला. परंतु आता आले लेबर सगळे बसायलेत, गाडी आग लागली रस्त्याला, मला पण जावं लागेल. आधीच त्या गाडीत कसं की माणसं आहेत जास्त, बसाय जागा पुरत नाही. वाटतंय मग मीच किरकिरे आहे किंवा मीच बोलतोय, असं काय नाही. ती तुमची गलतफहमी आहे. ती बोलत नाही, शांत वाटते, याचा अर्थ ती बोलत नाही असं नाही. लई बोलती ती. आणि तिच्या आईबापाचा विषय नाही काढला तरी मध्ये खेचून घेणार, तिच्या बहिणीला इन्वॉल्व करणार आणि त्यांना नाही वळण त्या तिच्या आई बहिणीला. मला खूप त्रास दिला आहे, त्यामुळं त्या लोकांची मला चीडच आहे माझ्या मनात. परंतु मी कंट्रोल करून मी कधी बोलत पण नसतो खरं तर. मी त्यांचा विषय काढतो तरी का नाही. आणि काल पण जेव्हा मी आमचं काही ते झालं परवाच्या दिवशी बोलताना फक्त एकच शब्द बोललोय. तिनं म्हटलं ना मला जा डिश, जावा डिश नीट करून आणा, तर तेव्हा मी तिला फक्त एक शब्द बोललो होतो. त्या शब्दावर तिनं म्हणली तुम्ही माझे नवरा नाही, मी तुमची बायको नाही, तुम्ही मला बोलायचं नाही, हे नाही ते नाही. विषय क्लोज केला. गाडी लागली होती रस्त्याला. तर काय झालंय, त्यांनी रोपं भरून आणलेत बार्शीनं. आत्ता ट्रॅक्टर आलाय, 6 वाजत आल्यात आणि आता ट्रॅक्टर आलाय आणि म्हणतात रोपं उतरवा. मग आम्ही जाणार कधी? रोप उतरवायला एक तासभर लागतं बरं काय, जर उतरवायचं म्हणलं तर. मग 6 ते 7, 7:15 इथंच वाजणार. परत आम्ही इथून निघणार, घरी जायला आम्हाला 8, 8:30 वाजणार. मग आता काही बाया अशा आहेत ज्यांच्या घरी स्वयंपाक करणारं कुणीच नसतं, जसं की तुमची वहिनी पण. आता आमचं तरी पोरांनी जर बनवला भात तर बनवतात किंवा आम्ही सांगितलं तर, नाहीतर ते काही बनवत नाही. ओव्हर टाईम पैसा द्यावा लागेल म्हण त्यांना. मग ह्या बाया कधी जाऊन स्वयंपाक करणार, हे करणार. त्यांनी पण मुद्दाम केल्यासारखं केलं. 5:30 वाजता ट्रॅक्टर आणला इथं जाग्यावरती. रोपं आता आम्ही कधी उतरवणार तेवढे? 5000 रोपं आहेत आणि बॅगा अशा मोठमोठ्या आल्या, 5-5 किलोचं वेट असेल त्या बॅगांचा. तसं तर मोठ्या बॅग आहेत, बार्शीनं आणल्यात त्यांनी. काही माणसं बघा पिकअपमध्ये चढले होते तर त्यांना उतरवायला लावलंय खाली. आणि सध्याला कसं पाऊस पाणी नव्हता खूप दिवस, तर कामं नव्हती. मित्र आहे गाडी चालवतोय तो, ओळखीचा आहे माझा क्लासमेट. त्या दिवशी बोलला होता त्यांनी इथंच ती गाडी त्याची ओळखू आली, तो हॉर्न देत होता, त्यावरनं मी ओळखलंच की तोच आहे म्हणून.
म्हणजे कसं काही दिवस पाऊस झाला नव्हता, कामं नव्हती, म्हणजे काम वगैरे नाही एवढं, गवत नाही काय नाही. मग त्यामुळं त्यांनी अडवून तसं करतात की आज नाही समजा आपण त्यांचं ऐकलं, ते रोपं उतरवलं नाही, तर त्यांनी म्हणणार उद्यापासून तुम्ही येऊ नका, असं आहे. <laughs> ते म्हणजे तिथनं ॲक्टिंग करतात त्या पोरी माझ्या. आता त्या पोरी कशा दिलखुश आहेत, त्या हसतात बोलतात. बघा ते उतरून चाललेत बाया, ना पुढं जायचं समजायला त्यांना, ना मागं थांबायचं, तसं झालंय. आता मी पण जातो तिकडं, नेमकं काय म्हणतात बघू. चाललेत उतरून लोक. चला चला म्हणतात, इथंच थांबल्यात, ना पुढं जायचं कळना ना मागं थांबायचं कळना, असं झालं.
एक तरी खाली करो फक्त याडी. आणि पिशवी काय अशी तशी शनी आवडी आवडी छान हात हे
तुम्ही आणा की साला आणा इथं, लावा बोकांडे.
हम हेगी काम कर करन 4 वाजे
मग तुम्ही सगळ्यांनी बोलायचं असतंय की आता होतंय का, आम्हाला स्वयंपाक कधी करावा, असं तसं.
तरी ऐकू येईना झाले त्यांना, तर आम्ही काय करायचं?
त्या बाईला लेकरं बाळ आहे ते का नाही ते विचार.
हाय की.
मग तिला लेकरं बाळ घर परपंच असलं असतं तर.
स्वयंपाक घरी.
कोणत्या कोणत्या बाईचं?
त्या जयाबाईचं.
त्याच नाही म्हणत मी, ती मॅडम.
मॅडम जयाबाई नाही आम्हाला.
चालू आहे अडिया.
कामाची गरज असल्यामुळं काय आता नाविलाज आहे, उतरून यायलेत सगळेच परत.
अरे पडपडान पडपड लगाडे रो तांडे मा तू तीस.
बाय बाय, खरंच bye bye, tata bye bye.
तिकडे आम्ही इकडे.
<laughs>